मंगलाचरण. कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः. चक्रं कर्मेन्धनाना मतिबहुदहतो दूरमौदास्य वात ज्ञानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्यप्रवणसे. नाही नाही, फ्रंट साईड पाहिजे.
फ्रंट साईड पाहिजे.
हां. है स्फुल्लिंग अरे वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है. कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है. नष्ट कर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी. जयवंतो अंतर्यामी. पान नंबर 210, पॉइंट नंबर 391, श्लोक नंबर 4. निर्ग्रंथ मुनिराज के पास घर, वस्त्र, धन, स्त्री, भोजन, मित्र, सुख आदि भी नहीं होते, त्यांना सांगायचं. ठीक आहे. वासः शून्यमठे क्वचिन्निवसनं नित्यं ककुमण्डलं सन्तोषोधनमुन्नतं प्रियतमा शान्तिस्तपो भोजनं मैत्री सर्वशरीरिभिः सह सदा तत्त्वैकचिन्ता सुखं चेदास्ते न किमस्ति मे शमवत कार्यं न किंचित परे। शून्य मठों में हो निवास अरु, दिग्मंडल हो मेरे वस्त्र। संतुष्टि धन क्षमा प्रियतमा, तप ही हो क्षुतनाशक। मैत्री भाव सभी जीवों से, तो फिर मुझे मिला है सब कुछ, नहीं किसी से प्रयोजन। किसी शून्य मठ में मेरा निवास स्थान है, अविनाशी दिशाओं का समूह मेरा वस्त्र है, संतोष धन है, क्षमा स्त्री है, तप भोजन है, समस्त प्राणियों के साथ मित्रता है और आत्मस्वरूप के चिंतन का सुख है। तो मेरे लिए सर्व ही वस्तुएं मौजूद है, तो फिर मुझे दूसरी वस्तुओं से क्या प्रयोजन? ऐसा योगीश्वर सदा विचार करते रहते. पडलंच माहीत आहे. ते तर एकावर एक चढवतात ना, त्यामध्ये पडतंय. ठीक आहे, बरं लक्ष द्या इकडं. हां, काय आहे? हां, काढून ठेवा इकडं, ते पडणारच आहे धक्काला. हां, किसी शून्य मठ में है ना, म्हणजे निर्ग्रंथ. आता म्हणा महाराज आहेत, त्यांच्याकडे काहीच नाही, काहीच नाही असं जे म्हणतात त्यांना सांगतात की त्यांच्याकडे काय नाही, त्यांच्याकडे सगळं आहे. एवन त्यांच्याकडे जे आहे ते दुसरं कोणाकडे नाही, ते इथं सांगितलेलं आहे. काय आहे बघा, है ना, शून्य मठ में मेरा निवास स्थान है. तुमचे किती घरं आहेत? तुमची घरं किती? हां, तुमचं एकच घर आहे का नाही? 1 2 3 जास्त जास्त बस. महाराजांची किती घरं? अहो ज्या गावात जाईल त्या गावात घर आहे, आहे का नाही? आता ते त्याला समजत नाहीत, हे समजून घ्या तुम्ही. पण त्यांची व्यवस्था आहे की नाही? लोक म्हणतात काय, त्यांनी घर सोडलं, घर सोडलं नाही, त्यांना सगळी घरं मिळाली. घर म्हणजे निवासस्थान, समजून घ्या, आहे का नाही? बरोबर का नाही? हां, पुढं त्यानंतर अविनाशी दिशाओं का समूह मेरा वस्त्र है. तुमच्याकडे किती कापडं आहेत?
आहे ना. त्यांच्याकडे सांगितले 10 दिशा, दिगंबर, दिक अंबर आहे ना. दिक म्हणजे दिशा, अंबर म्हणजे वस्त्र. अम्माने किती वेळा सांगितले पक्क झालेला आहे, आहे ना. दिक म्हणजे दिशा, अंबर म्हणजे मग दिशा हे ज्यांचं वस्त्र आहे त्यांना दुसऱ्या वस्त्राची गरज लागत नाही, है ना. ज्या दिशेला जाचाल त्या दिशेला काय टेन्शन नाही. अविनाशी दिशाओं का समूह मेरा वस्त्र आहे. पुढं पैसे, किती पैसे आहे ना, ते कोण सांगत नसते, है ना. संतोष ही मेरा धन है. किती पण पैसे असू द्या, संतोष नसेल तर काय सुद्धा सुखी नाही. आपण बघितलं ना, संतोषी प्राणी सदा सुखी, हां, सुख पावे संतोषी प्राणी, है ना. पूजेमध्ये म्हणतोय का नाही? मग तिथं संतोष, त्यांच्याकडे संतोष हेच धन आहे. पुढं स्त्री, स्त्री कशी आहे सांगितली, त्यांच्याकडे काय नाही म्हणता का नाही, त्यांच्याकडे काय काय आहे बघा. क्षमा ही त्यांची काय आहे, स्त्री आहे, है ना. पुढं भोजन, जेवत नाहीत काय, है ना. अनेक वेळा त्यांनी जेवण करतात, दिवसातनं अनेक वेळा महाराज जेवण करतात. कशाचं? तप. तप हेच भोजन आहे, तप. कळलं का नाही? म्हणून म्हणले काय नाही असं म्हणूच नका. समस्त प्राणियों के साथ मित्रता है. तुमचे मित्र किती? मित्र किती आहे तुमचे? ते 5-10 इथं झाले. सोशल मीडियावर किती आहेत? 1000 2000 असले, 5-10 हजार आहे ना, कोणाचे लाखो असतील, आहे ना. परंतु सगळे नाहीत ना मित्र तुमचे. पण महाराजांनी सांगितले, काय सांगितले? समस्त प्राणियों के साथ मित्रता है, है ना. पुरुषच नाही, प्राणी, तिर्यंच प्राणीसुद्धा त्यांचे काय आहेत? मित्र आहेत. सगळ्यांबद्दल मित्रभाव, मैत्रीभाव आहे का नाही, है ना. पुढं और आत्मस्वरूप के चिंतवन का सुख है. आणि हे सगळं असून आत्मस्वरूपाचं चिंतन करतात, हे सुख आहे. तो मेरे लिए सर्व ही वस्तु मौजूद है, है ना. तो फिर मुझे दूसरी वस्तुओं से क्या प्रयोजन? माझ्याकडे हे सगळं आहेत, माझ्याकडे बायका, पोरं, काय त्यानंतर धन, काय घर, सगळं भोजन सगळं माझ्याकडं आहे, मग मला हे बाहेरचं कशाला काय लागतंय म्हणाले. अशा प्रकारे योगीश्वर सदा विचार करते रहते है. अशा प्रकारे योगीश्वर सदैव काय करतात? विचार करत राहतात, है ना. आणि आपण पण अशा प्रकारे चिंतन करायला पाहिजे. काय नाही, काय नाही, काय नाही असं नाही, माझ्याकडं सगळं आहे, काय काय आहे हे सगळं लावायला पाहिजे.
हे तर महत्त्वाची गोष्ट आहे. काय सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे काय आहे? जिनवचन आहेत, है ना. आणि हे जिनवचन ज्यांच्या हृदयामध्ये आहेत, है ना, त्यांचं काहीसुद्धा वाईट होणार नाही. ज्या दिवशी तुमच्या हृदयातून जिनवचन जाईल काय, मग काय आम्ही गॅरंटी देणार नाही. म्हणून जिनवचन माझ्या हृदयामध्ये, माझ्या मस्तकामध्ये, माझ्या स्मरणामध्ये राहोत, ह्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. करतोय का नाही? गुणस्थान पाठ केले का नाही? काल सांगितलं होतं गुणस्थान पाठ करून यायचंय. प्रयत्न तर केला का नाही मला पहिल्यांदा सांगा. प्रयत्न मी सांगितलं ना, पाठ हो न हो माहीत नाही, शेवटी ते कर्माधीन आहे. वारंवार सांगतो, प्रयत्न केला का? गुणस्थान पाठ करण्याचा प्रयत्न आवश्यक आहे. ठीक आहे ना. चला आता आम्ही तुमच्यासाठी थांबणार नाही, तर पण तुम्ही करा नाहीतर नका करू, आम्ही चाललो. हां, तर असं आहे. ठीक आहे, आता आपण पुढं बघू.